वीस अकरा दोन हजार वीस रोजी भिवंडी शहर पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल होता ज्याच्यामध्ये शोहेब रशीद शेख वय वर्ष सोळा याला कोणीतरी अज्ञातिस्माने फुस लावून पळवून नेलं किंवा त्याचं अपहरण या अनुषंगानं गुन्हा दाखल होता ज्या गुन्ह्यांमध्ये समांतर तपास क्राईम ब्रांच प्रॉपर्टी सेलचे इन्चार्ज पी आय गोरख घारगे ए पी आय मलिक आणि पोलीस नायक सचिन कोळी आणि त्यांच्या टीमनं याच्यामध्ये समांतर तपास केला या गुन्ह्याच्या तपासामध्ये अशा निष्पन्न झालं की हा जो अपहरित मुलगा आहे ज्याचं अपहरण झालं म्हणून तक्रार दाखल होती तो शोहेब रशीद शेख याचा खून करण्यात आलेला आहे त्याचा मर्डर झालेला आहे ज्याच्यामध्ये तपासामध्ये गुलाम रबानी शेख हे आरोपी आम्ही उत्तराखंड इथून अटक केलेली आहे अद्यापर्यंत प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालं आहे की आरोपीचे आणि एका पीडित व्यक्तीचे लहान ना, मुलाचे अनैतिक अनैसर्गिक संबंध होते आणि ह्या जो मयत आहे या मयताने ते पाहिलं होतं त्याच्यामुळे भीतीपोटी हा मयत समाजामध्ये किंवा गावामध्ये लोकांना सांगेल या भीतीपोटी आरोपींना त्याचा फोन केला त्या दोन हजार वीस रोजी फोन करून त्यानं बॉडी जी आहे ती स्वतःच्या राहत्या त्या भाड्याच्या दुकानामध्ये त्यानं फरशीच्या खाली ते बॉडीमुळे ते पुरून ठेवला आणि आपण आता जो तपास केला त्या तपासामध्ये आपल्याला त्या बॉडीचे काय अवशेष किंवा हाडांचे काय भाग आता तपासामध्ये मिळून आलेले आहे

भिवंडी शहरला ते गुन्हा दाखल आहे नैसर्गिक कृत्याबद्दल दोन हजार तेवीसपासून पासून आरोपी हा इथून निघून गेला होता आणि तो स्वतःची ओळख लपून उत्तराखंड मध्ये मध्ये काम करतो सध्या एकोणीस तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी रिमांड आहे